जळगाव असेल नाशिक असेल पुणे असेल कांदेश्वरमध्ये घटना घडलेली आहे याच्यावरून महाराष्ट्र बिहार झाला आहे का असं वाटतं का कारण विरोधकाशीच टीका करता येत होता विरोधकांनी टीका करणं हे त्यांचं कामच आहे परंतु घडणाऱ्या घटना चिंताजनक आहेत त्याची व्यवस्थित प्रत्येक घटनेची खोलामध्ये जाऊन चौकशी केली जाते आणि जा त्याच्यामधले जे दोषी असतील त्यांना शासन मिळेल आता हा जो मॉरिश आहे ज्याने अभिषेक गोसाळकरांवर गोळीबार केला त्या मॉरिशने चार दिवसांपूर्वी एकनाथ शिंदेची भेट घेतली होती एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे हे इतके लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत साधारणतः माझं ऑब्झर्वेशन असं की दिवसभरामध्ये ग्रुपने किंवा इंडिव्हिज्युअली पाच हजार लोक त्यांना भेटतात म्हणजे मी कधीच बोलतोय खरं म्हणजे म्हणजे जर ते मुंबईमध्ये निवासस्थानी असतील तरची संख्या बाहेर तर काय हवाबा भेटतात आणि त्यांचं हे वैशिष्ट्य आहे ते प्रत्येक माणसाची दखल घेतात मग तो माणूस फोटो काढतो म्हणतो तो, तो माणूस निवेदन देतो म्हणतो बऱ्याच वेळेला तो फोटो काढतो म्हणत नाही पण तो गर्दीत उभा असताना फोटो काढला जातो त्यामुळे ते त्यांना भेटलं म्हणजे त्यांचे काही संबंध आहेत असा निष्कर्ष काढणं चुकीचं आहे राऊत म्हणतात की गुंडांची टोळी जी आहे ती सक्रिय होती सरकारमध्ये राऊत काय म्हणतात त्याच्याकडे बहुधा हळूहळू लोक लक्ष असे झालेले आहेत आदित्य ठाकरे म्हणत आहे मुख्यमंत्री आहे असं आदित्य ठाकरे की या लोकशाहीमध्ये लोकशाहीची ब्युटी सुंदरता अशी आहे की कोणालाही काही म्हणण्याचा अधिकार आहे त्याचं काही तोंड आपण धरू शकत नाही त्यामुळे कोण काय म्हणाला यावर मी टिप्पणी करण्यात काही पॉईंट नाही आता काल पुण्यामध्ये तुम्ही बोलताना एक वक्तव्य केलं होतं पुण्यामध्ये बोलताना मी पुण्यात काल नव्हतोच हा भाषण करता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना जो विकास महाराष्ट्राचा झाला तो त्यानंतर झाला नाही कारण सरकारला दृष्ट लागली असं तुम्ही बोलले होते तुम्ही जण जरा थोडा अभ्यासपूर्ण बोलायला पाहिजे चौदा ते एकोणीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असताना जो विकास झाला त्या विकासानंतर सरकार एकोणीसला यायला पाहिजे होतं पण दृष्ट लागते तशी दृष्ट लागली सरकार आलं नाही त्यामुळे विकास तेहतीस मिनिट ठप झाला तो एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाले अजितदा मुख्यमंत्री झाले उपमुख्यमंत्री झाले या सरकारमध्ये पुन्हा वेगाने सुरू झाला चौदा ते एकोणीस विकास झाला एकोणीस ते बावीस तो ठप झाला का तर सरकार आल्याने दृष्ट लागली आणि बावीसला सरकार आल्यानंतर आता तो विकास पुन्हा वेगाने सुरू झाला राज्यामध्ये गोळीबाराच्या घटना घडतायत जळगाव असेल नाशिक असेल पुणे असेल कालदिसरमध्ये घटना घडलेली आहे त्याच्यावरून महाराष्ट्र बिहार झाला आहे का असं वाटतं का कारण विरोधकाशी टीका करता येतात विरोधकांनी टीका करणं हे त्यांचं कामच आहे परंतु घडणाऱ्या घटना चिंताजनक आहेत त्याची व्यवस्थित प्रत्येक घटनेची खोलामध्ये जाऊन चौकशी केली जाते आणि त्याच्यामधले जे दोषी असतील त्यांना शासन मिळेल आता हा जो मॉरिश आहे ज्याने अभिषेकांवर गोळीबार केला त्या मॉरिशने चार दिवसांपूर्वी एकनाथ शिंदेची भेट घेतली होती एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे हे इतके लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत साधारणतः माझं ऑब्झर्वेशन असं आहे की दिवसभरामध्ये ग्रुपने किंवा इंडिव्हिज्युअली पाच हजार लोक त्यांना भेटतात म्हणजे मी कमीच बोलतो आहे खरं म्हणजे म्हणजे जर ते मुंबईमध्ये निवासस्थानी असतील तरची संख्या बाहेर तर काय हमाफ भेटतात आणि त्यांचं हे वैशिष्ट्य आहे ते प्रत्येक माणसाची दखल घेतात मग तो माणूस फोटो काढतो म्हणतो तो, तो, तो माणूस निवेदन देतो म्हणतो बऱ्याच वेळेला तो फोटो काढतो म्हणत नाही पण तो गर्दीत उभा असताना फोटो काढला जातो त्यामुळे त्यांना भेटलं म्हणजे त्यांचे काही संबंध आहेत असा निष्कर्ष काढणं चुकीचं राऊत म्हणतात की राऊत काय म्हणतात त्याच्याकडे बहुधा हळूहळू लोक लक्ष देण्यास झालेले आहेत ते गुंडांना असं आदित्य ठाकरे म्हणतात म्हटलं की ह्या लोकशाहीमध्ये लोकशाहीची ब्युटी सुंदरता अशी आहे की कोणालाही काही म्हणण्याचा अधिकार आहे त्यांचं काय तोंड आपण धरू शकत नाही त्यामुळे कोण काय यावर मी टिप्पणी देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका